पुण्यात राष्ट्रीय महिला आयोग आणि आम्ही पुणेकर संस्थेच्या वतीनं विवाहपूर्ण विवाहपूर्व समुपदेशन आणि शिक्षण या विषयावर राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यात सध्या राष्ट्रीय महिला आयोगाकडे येणाऱ्या तक्रारींमध्ये चाळीस ते पन्नास टक्के तक्रारी या कौटुंबिक आणि पती-पत्नींमधल्या भांडणाच्या असतात. त्यामुळे सध्या विवाहपूर्व समुपदेशनाची मोठ्या प्रमाणात गरज असल्याचं राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी यावेळी सांगितलं. परिषदेत विवाहासाठी भावनिक आणि आर्थिक तयारी, संवाद कौशल्य तसंच मतभेद सोडवण्याच्या पद्धती, गृहहिंसेविरोधी कायदेशीर अधिकार आणि संरक्षण, शैक्षणिक संस्थांमध्ये विवाहपूर्व समुपदेशनाचा समावेश या विषयांवर चर्चा करण्यात आली. परिषदेला मद्रास उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश व्हिक्टोरिया गौरी, आम्ही पुणेकर संस्थेचे अध्यक्ष हेमंत जाधव यांच्यासह वकील, न्यायाधीश, स्वयंसेवी संस्था आणि समुपदेशक कार्यक्रमात सहभागी झाले होते.